नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic super speciality panchakarma चिकित्सालय, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल या ठिकाणी आवर्जून माहिती घेतोय आणि नक्कीच आशा बाळगतो की व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी लाभप्रदायक ठरतात, अर्थातच तुमच्यासाठी हे फायदेशीर ठरतात. मित्रांनो, आपण आला उन्हाळा आरोग्य सांभाळा या उक्तीनुसार उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची काही काळजी, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपले शरीर आपण कशा पद्धतीने आपण शरीर रक्षण करू शकतो, तसेच आपण उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या त्रासांपासून कसं वाचवू शकतो याबद्दल आपण थोडक्यामध्ये घरगुती पद्धतीने माहिती घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मित्रांनो, नीरा याबद्दल तुम्ही ऐकलं आहे का? बऱ्याचशा वेळेला नीरा नीर जर म्हणायला गेलं तर बऱ्याचशा वेळेला माझ्या आम्ही ज्यावेळी कर्नाटकमध्ये होतो त्यावेळेला नीर म्हणजे पाणी या नावाने संबोधलं जायचं. असोच मित्रांनो, तुमच्या प्रांतामध्ये याला वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळे नावं असतील, वेगवेगळे सिनोनिम्स असतील, त्याबद्दल मला नक्कीच आवर्जून तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला देखील याबद्दल माहिती होईल की बाबा याला कोणत्या कुठल्या प्रांतामध्ये कुठल्या भाषेमध्ये याला काय म्हटलं जातं. मित्रांनो, असो आजचा विषय आहे आपला नीरा. नीरा ही कशापासून बनते याबद्दल आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात व त्याचा फायदा या ठिकाणी माहिती करून घेऊयात. मित्रांनो, नीरा ही ताडीच्या झाडापासून बनवलेली जाते. नीरेत अनेक असे पौष्टिक द्रव्य असतात, शिवाय ती उत्कृष्ट प्रतीची अशी मूत्रल आहे. म्हणजेच की काय की बाबा मूत्राचे प्रमाण वाढवणारे ही नीरा जी आहे ही असते. तोंडावर सूज येणे, लघवीमध्ये आग होणे, लघवीमध्ये जळजळ होणे, उन्हाळे लागणे, तसेच की काय की बाबा या प्रकारच्या मूत्रविकारांवरती जे आहे की नीरा प्यायल्याने लाभ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. मित्रांनो, थंडगार अशी नीरा हे उन्हाळ्यात उन्हाळा बाधू नये यासाठी नेहमीच फायदेशीर ठरते. मित्रांनो, घसा कोरडा पडणे, वारंवार तहान लागणे या प्रकारची लक्षणे ही जी आहेत हे नीरा पिल्यानंतर जी आहे आपल्याला या ठिकाणी नाहीसे होताना बघितले जाते. बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा रुग्णांना या ठिकाणी जो तो त्रास जो त्रास जो होतो हा त्रास या ठिकाणी निरेमुळे जो आहे हा त्रास नक्कीच या ठिकाणी कमी होतो. मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये जे आहे की विविध प्रकारचे शीतपेय या ठिकाणी जे आहे आपण वापरतो. बघा मित्रांनो, या शीतपेयांच्या ऐवजी कुठल्या कंपनीचं नाव इथं घ्यायचं नाही किंवा कोणाबद्दल मला काही म्हणणं नाही आहे, ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. बघा मित्रांनो, वेगवेगळ्या विविध आपण शीतपेयांचा या ठिकाणी वापर करण्यापेक्षा किंवा आपण आयुर्वेदिक पद्धतीने किंवा घरगुती पद्धतीने जे शीतपेय करतो त्यामध्ये नीरा ही जी आहे त्यापैकी एक उत्कृष्ट असं पेय, अर्थातच की उत्कृष्ट असं शीतपेय म्हणून या ठिकाणी आपण तिची एक ओळख या ठिकाणी नक्कीच करून घ्यायला हवी. मित्रांनो, नीरा ही सर्वोत्कृष्ट द्रव्य देखील आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. मित्रांनो, लहान बालकांपासून तर वृद्धांपर्यंत नीरा हे सदरू सर्वोत्कृष्ट असं द्रव्य आहे आणि कुठल्याही पद्धतीचा अपाय न करता आपण आवर्जून हे नीरा जी आहे या ठिकाणी आपण नक्कीच उन्हाळ्यामध्ये वापरू शकतो किंवा याचा उपयोग जो आहे हा उन्हाळ्यामध्ये आपण करून घेऊ शकतो. मित्रांनो, नीरा म्हणजे काय? नीरा जी आहे ही फार लवकर आंबते. अर्थातच की जसं आपण म्हणतो की बाबा फर्मंटेड फूड्स, तर ज्यामध्ये आपण जे म्हणतो बाबा आंबवलेले पदार्थ, नीरा ही फार लवकर आंबते. अशी आंबलेली नीरा म्हणजेच काय की बाबा ताडी हे एक एक प्रकारचे मद्य आहे. त्यामुळे ताडी ही आपल्याला घ्यायची नाहीये, जेणेकरून बाबा तुम्हाला कुठल्या पद्धतीचे त्रास या ठिकाणी व्हायचे होणार नाहीत. फ्रेश अशी नीरा आपल्याला या ठिकाणी आपल्याला औषध उपचार शीतपेय म्हणून या ठिकाणी आपल्याला वापरायची आहे. यासाठीच नीरा ही ताजी असणे हे अत्यंत आवश्यक आणि गरजेचंच आहे.
हे मात्र जे आहे बाबा या ठिकाणी तुम्हाला आवर्जून तुमचं या ठिकाणी सांगणं राहील. या संदर्भात बरेचसे लक्षणं जे आहेत, म्हणजे बरेचसे लक्षणं तुम्हाला या ठिकाणी मी सांगितले की बरेचशी निगराणी आणि काळजी घेणं या ठिकाणी जे आहे की बाबा जेणेकरून या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरेल, जेणेकरून की बाबा ताडी हा प्रकार आपल्या पिण्यात येऊ नये आणि निरेबद्दल काही गैरसमज तुमच्या मनामध्ये निर्माण होऊ नयेत. मित्रांनो, फार चांगला असा उपयोग तुम्ही निराचा या ठिकाणी नक्कीच करून घेऊ शकता आणि आवर्जून उन्हाळ्यामध्ये हे पेय तुम्ही नक्कीच एकदा याचा नक्कीच अनुभव घ्यावा. ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतले त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि अजून देखील काही शीतपेयांबद्दल जुन्या काळामध्ये लोकांना जर अजून माहिती असेल तर नक्कीच आवर्जून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण त्यावरती देखील एखादा व्हिडिओ बनवू शकू किंवा अजून माझ्या ज्ञानामध्ये देखील या ठिकाणी भर पडेल. चला मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात नवीन विषय घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, उन्हाळ्यापासून नक्कीच तुमचा बचाव करा आणि होणाऱ्या त्रासांपासून देखील तुम्ही नक्कीच या ठिकाणी तुमचा बचाव करा. मित्रांनो, नक्कीच आवर्जून व्हिडिओ पहिलेपासून शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ फायदेशीर या ठिकाणी ठरतील. काही अडचण असल्यास किंवा काही तुम्हाला काही तुम्हाला काही विचारायचं असल्यास तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती देखील या ठिकाणी संपर्क करू शकता. माझा नंबर आहे nine zero four triple nine three triple one या नंबरवरती देखील तुम्ही मला संपर्क करू शकता. मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटूयात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. Stay safe, stay healthy.